आई रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहे ना मोदक करणार आहोत. मोदक करण्यासाठी लागणारं साहित्य आहे. आता गणपती येणार आहे, तर गणपतीसाठी आपल्याला नैवेद्य लागतो. तर ह्या नैवेद्यासाठी आपल्याला प्रसादी करताना आपल्याला मोदकची तयारी करावी लागते. तर मी आज मोदक आहे ना गव्हाच्या पिठाचे करणार आहे. तर त्याला लागणारं साहित्य असं आहे की हे मी 2 नारळ घेतलेले आहेत खाऊन. ओके, तर नारळ जेव्हा आपण किसतो तर तेव्हा त्याच्या पाठचं जे व्हाईट फक्त आपल्याला घ्यायचं असतं आणि जो ब्लॅक कलर असतो ना तो काढून टाकायचा असतो. तर ते मोदकामध्ये चांगलं नाही वाटत. ओके, त्यानंतर हे बदामाचं मी हे बारीक कूट करून ठेवलेलं आहे. हे पिस्ता आहे, ते बारीक पिसून ठेवलेलं आहे. थोडं मीठ आहे, वेलची आहे, गूळ आहे, तूप आहे आणि गव्हाचं पीठ आहे. ओके, ह्या एवढीच सामग्री लागणार आहे आणि ह्या एवढीशा सामग्रीमध्ये आपण आज मोदक करणार आहोत. ओके, प्रथम आपण आता खोबरं टाकलेलं आहे तव्यामध्ये आणि थोडं थोडं करून हे भाजून घेणार आहोत. त्यामध्ये गूळ पण टाकलेलं आहे. पूर्ण ह्याला आपण भाजून घ्यायचं आहे. सारण तयार करतो आहे आपण. त्याला गूळ त्याच्यामध्ये मॅच झाला पाहिजे. हे बघा, किती सुंदर आपलं हे सारण झालेलं आहे. ते छान एकदम भाजून निघालेलं सारण मस्तपैकी पूर्ण हे मोदकामध्ये आपल्याला भरण्याचं हे सारण तयार झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये फक्त हे खाली उतरून ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट वगैरे आपल्याला जे काय टाकायचं आहे ते ह्याच्यामध्ये टाकायचं. थंड थोडं करायला ठेवणार आहोत आणि मग आपण मोदक करणार आहोत. मोदक भाजताना, मोदकचं सारण भाजताना ना त्याचं पूर्ण पाणी आटवायचं. त्यामुळे एक छोटीशी टीप आहे तुमच्यासाठी की जर पाणी जर आपण आटवलं ना तर मोदक आहे ना जास्त दिवस राहतो. सारण रेडी झालेलं आहे. आता सारणमध्ये आपल्याला जे आपण सांगितलं होतं खसखस, वेलची हे टाकूया. त्यानंतर आपण जे ड्रायफ्रूट पावडर करून ठेवलेली आहे त्याची बघा, ही काजूची पावडर आहे, काजूची पेस्ट 2 चमचे टाकणार आहोत आपण. आणि 2 चमचे आपले पिस्ता आहे. आणि आपलं हे सारण आता ह्याला हे मिक्स करायचं आणि हे आपलं सारण रेडी मोदक करायला. आता याला मॅच पुरं करायचं. मॅच झालं की आपलं सारण पुरं रेडी होणार. मग आपण हे थंड व्हायला ठेवायचं, तोपर्यंत आपण पीठ मळून घ्यायचं.
ओके, हे बघा, सर्व ड्रायफ्रूट वगैरे टाकल्यामुळे सारण किती सुंदर झालेलं आहे आपलं, मॅच पण झालेलं आहे. आता फक्त आपल्याला मोदक बनवायचे. आपली कणिक मऊ झालेली आहे. आता आपण मोदक करायला घेते. मी पुरी चपातीसारखी लाटलेली आहे बघा. आणि त्याच्यानंतर मग आपण पुऱ्या करायच्या छोट्या छोट्या. आणि छोट्या छोट्या पुऱ्या केल्यानंतर त्याच्यामध्ये असं सारण भरून ठेवायचं आणि नंतर मग <clears throat> ह्याला मोदकचा आकार द्यायचा. आपण असा आकार दिला ह्याला. आणि आता हे मोदक अशा पद्धतीने आपण हे सर्व करणार आहोत. आता फटाफट फटाफट मी मोदक करते आणि नंतर तुम्हाला दाखवते कसे शॅलो फ्राय करायचे. हे बघा, आपले मोदक सगळे बनवून झालेले आहेत. आता आपण याला तवा ठेवलेला आहे. तवा गरम झाला, त्यामध्ये आपण ऑइल टाकणार आहोत आणि मस्तपैकी मोदक आपण तळून घेणार आहोत. कारण हे गव्हाचे मोदक असतात ना, ते वाफवले तर छानच लागतात तांदळासारखे, आपण तांदळाचे मोदक करतो तसे, पण त्यापेक्षा जास्ती तळलेले खूप सुंदर लागतात. तेल गरम झाले का बघायचं आपण. थोडंसं गरम वाफ आली मग टाकायचं. चार चार मोदक आपण तळणार आहोत. बघा, आपले तळून झालेले आहेत मस्त. मी चार चार मोदक टाकते, कारण की एकदम टाकले ना तर मग आपलं लक्ष राहत नाही मोदककडे की कसे तळले आहेत. एखादे जास्ती गॅस फास्ट झाला तर करपू शकतात, म्हणून मी चार चार टाकून तळते. आपले मोदक होत आलेले आहेत, सगळे तळून होत आलेले आहेत. शेवटचे राहिलेले ते शेवटचे झाले की मग आपल्या मोदक रेडी. बघा, हे आपले मोदक छानपैकी झालेले आहेत. कमी वेळामध्ये आणि कमी सामग्रीमध्ये एकदम झटपट आणि लवकर होणारे हे मोदक आहेत. आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच मोदक गणपती बाप्पाला दाखवा. गणपती बाप्पा मोरया.